नाशिककरांच्या हृदयात नेहमीच मोलाचे स्थान आणि सुप्रसिद्ध असलेला असा हा रामशेज किल्ला. रामशेज किल्ल्यासाठी नाशिककरांच्या मनात नेहमीच एक वेगळंच प्रेम आपल्याला दिसून येतं. नाशिकपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेला, मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारा आणि प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेला एक असा किल्ला जो आजही अजिंक्य आहे. आज आपण त्याच अजिंक्य रामशेजबद्दल जाणून घेणार आहोत, त्याचा इतिहास समजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर इथे कसे यावे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी पंकज आणि नेहमीप्रमाणे रविवार असल्यामुळे आज मी निघालो होतो रामशेज किल्ल्याच्या दिशेने. हा किल्ला केवळ दगडमाती नाही तर शिवकालीन शौर्य, निष्ठा आणि धैर्याचे प्रतीक आहे. किल्ला दिसायला लहान दिसत असला तरी त्याचा इतिहास वाचल्यावर आपल्याला कळते की या किल्ल्याचा स्वराज्यात किती मोलाचा वाटा असेल. रामशेज किल्ल्याची चढाई फक्त 20 मिनिटाची असून आपण काही वेळातच गडावर पोहोचतो. गडाच्या पायथ्याला आशेवाडी म्हणून गाव असून तिथूनच गडावर जाता येते. आपण आशेवाडी गावातून किंवा गाव ओलांडून नाशिकवरून येताना उजव्या बाजूस आपल्याला हे भले मोठे किल्ल्याचे प्रवेशद्वार दिसते. आम्ही प्रवेशद्वारातून आत प्रवेश करून गाडी पार्क केली आणि गड चढायला सुरुवात केली. गडाच्या पायथ्याला गडाची माहिती देणारे फलक लावण्यात आले आहेत. सुरुवातीला सिमेंटच्या पायऱ्या आपल्याला लागतात. रामशेज म्हणजे रामाची शेज असं म्हटलं जातं की प्रभू श्रीरामांनी इथे काही काळ विश्राम केला होता. पण या किल्ल्याची महत्त्वाची ओळख म्हणजे शिवकालीन शौर्यगाथा. सिमेंटच्या पायऱ्या संपल्यावर काही कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. तिथूनच थोडं वर आल्यावर आपल्याला एक राम मंदिर बघायला मिळते आणि त्याच मंदिराच्या मागील बाजूस एक सुंदर शिलालेख आपल्याला बघायला मिळतो. मंदिराच्या आतमध्ये प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांच्या सुंदर मूर्ती आहेत. तिथूनच वर आल्यावर किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आपण किल्ल्यावर येऊन पोहोचतो. किल्ल्याच्या दरवाजासमोरच आपल्याला खाली जाणाऱ्या पायऱ्या दिसतात. तिथून खाली गेल्यावर आपल्याला एक भले मोठे खांबटाके बघायला मिळते. तिथूनच पुढे आल्यावर रामशेजवरील सुस्थितीत असलेल्या वास्तूंपैकी एक असलेला हत्ती दरवाजा बघायला मिळतो. दरवाजावर खूप छान असे नक्षीकाम करण्यात आले आहे आणि सुंदर लाकडी दरवाजा देखील बसवण्यात आला आहे.
आणि या ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्यांनी वर चढून आपण येऊन पोहोचतो चुन्याच्या घाण्याजवळ. शिवकाळात चुन्याच्या घाण्याचे अगदी खास तंत्र होते. चुना, रेती, गुळ असं सारं बैलाच्या घाण्यात कुटायचं आणि त्यातून तयार होणारं हे मिश्रण मग किल्ल्याच्या भिंती, पाण्याच्या टाक्या अशा बांधकामांमध्ये वापरलं जायचं. तिथून पुढे आल्यावर किल्ल्यावरील असलेले खूप सारे पाण्याचे टाके आपल्याला दिसतात. त्या काळी किल्ल्यावर खूप सारा पाण्याचा स्रोत असावा असं या टाक्यांवरून दिसते. टाक्यांपासून वर चढून आल्यावर आपण भवानी मातेच्या मंदिराजवळ येतो. मंदिरात खूप सुंदर मातेची मूर्ती आहे. मंदिराच्या अगदी समोर शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक आहे. पूर्ण किल्ला फिरून आल्यावर सगळा थकवा या ठिकाणी डोकं टेकवल्यावर एका क्षणात नाहीसा होतो. रामशेज किल्ला जिंकण्यासाठी औरंगजेबाने तब्बल 6 वर्ष मराठ्यांशी युद्ध केलं, पण आपल्या कर्तबगार मावळ्यांनी तो किल्ला त्याच्या ताब्यात जाऊ दिला नाही. फक्त काही मराठा शिलेदारांनी शेकडो मुघलांना परतवून लावलं. ही केवळ लढाई नव्हती, ही होती स्वराज्याच्या धगधगत्या ज्वाळेतून निर्माण झालेली एक अजरामर गाथा. बहादूर सैनिक नारोशंकर त्यांच्या नेतृत्वाखाली किल्ल्याने इतिहासात अजरामर नाव कमावले. औरंगजेबाने आपला सरदार शहाबुद्दीन खान याला हा किल्ला जिंकण्यासाठी पाठवले. रामशेज किल्ला सर्वात आधी जिंकू आणि त्यानंतर दख्खनचा प्रदेश मिळवून आपलं वर्चस्व स्थापन करू असा औरंगजेबाचा मनसुबा होता. त्याच्यासोबत 10,000ची फौज होती आणि सोबत अफाट दारुगोळा सुद्धा होता. किल्ल्यावर फक्त 600 मावळे होते, तरीही आपल्या कर्तबगार मावळ्यांनी मोगली सैन्याला हरवून किल्ला अजिंक्य ठेवला. त्यानंतर शहाबुद्दीन खान, फतेह खान आणि कासम खान यांसारख्या कर्तबगार मुघली सरदारांनी रामशेज किल्ला काबीज करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या शूर मावळ्यांमुळे आणि संभाजी महाराजांच्या युक्तीमुळे ते शक्य झाले नाही. शेवटी सगळे प्रयत्न करून औरंग्याच्या हाती निराशाच आली. स्मारकापासून अगदी समोर मोठ्या वाड्याचे अवशेष असून वाड्याच्या पुढे गेल्यावर एका झाडाखाली गणपती बाप्पाचे सुंदर मंदिर आहे. मागच्या वर्षी दुर्गरत्न प्रतिष्ठानमार्फत आम्ही या ठिकाणी संवर्धन करून हे अवशेष बाहेर काढले आहेत. भवानी मातेच्या मंदिराच्या मागील बाजूने गडावर कमी प्रमाणात माहीत असलेला चोर दरवाजा आहे. त्या काळी युद्धजन्य परिस्थितीत याच दरवाजातून किल्ल्यावर रसद म्हणजे धान्य पुरवठा, दारुगोळा, इतर जीवनावश्यक वस्तू पोहोचत असाव्यात असे मानण्यात येते.
त्या ठिकाणाहून आपल्याला समोर बोरगड आणि देहरगड दिसतो. चोर दरवाजा बघून आपल्याला कळते की या ठिकाणी जास्त कोणी येत नसावे, म्हणून चोर दरवाजा अजूनही शाबूत आहे. चोर दरवाजा बघून आम्ही किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी निघालो. किल्ल्याच्या मध्यभागी आल्यावर या ठिकाणी सुद्धा आपल्याला काही कोरीव टाके बघायला मिळतात. किल्ल्याच्या पठारावर नाशिक आणि आशेवाडी गावचे विहंगम दृश्य आपल्याला टिपता येते. रामशेज किल्ला खूपच सुंदर असून तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये आले तरी या किल्ल्याचे सौंदर्य सारखेच भासते. किल्ला बघून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. लवकरच रामशेज किल्ल्याचा पूर्ण इतिहास सांगणारा व्लॉग मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि तुम्हाला कसा वाटला आपला रामशेज किल्ल्याचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ स्किप करण्याच्या आधी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.